वणी येथील बाजार पटांगणात अनेक ट्रक मुरूम टाकण्यात आला असून हा मुरूम येथे कशासाठी टाकण्यात आला हा प्रश्न गुलदस्त्यात झाला आहे. दिनांक 11 जुलै रोजी रात्रीच्या वेळी सुमारे 20 ते 25 ट्रक मुरूम बाजार पटांगणात टाकण्यात आला. या संदर्भात वणी ग्रामपंचायत अधिकारी संजय देशमुख यांच्याशी माध्यमांच्या प्रतिनिधींनी संपर्क साधून विचारणा केली असता आम्ही मुरूम टाकण्यास कुणालाही सांगितले नाही. मग हा मुरूम का टाकला? कारण जवळपास 50 ते 55 ब्रास पेक्षा जास्त मुरूम असल्याची शक्यता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मुरूम टाकण्यात आल्याने अनेक वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. शहरात अतिक्रमणाचा मोठा ट्रेंड सुरू असून टपऱ्या टाकण्यासाठी मुरूम टाकला का असा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरात काही भागात मोठ्या प्रमाणात मुरूम टाकण्यात येतो अनेक ठिकाणी दिसून येत असून ग्रामपंचायत तसेच महसूल विभागाचे कर्मचारी दुर्लक्ष करीत आहे. मुरूम टाकलेले दिसत असून येथील तलाठी व मंडल अधिकारी दखल घेत नाही. अशा काही तक्रारी केल्यास कोणी फोन करून सांगितले त्यांचे नाव संबंधितांना सांगून दिले जाते. तसेच धातूर मातूर कारवाई करून कारवाई केल्याचा भास निर्माण केला जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणात सार्वजनिक ठिकाणी मुरूम टाकला असून कोणी टाकला, त्याची रॉयल्टी भरली आहे का, गौण खनिज अवैधरित्या टाकल्याप्रकरणी कारवाई करणार का, या संदर्भात प्रश्न निर्माण झाला आहे. वणी ग्रामपंचायत प्रशासनात दुर्लक्ष होत असून कुठेच लक्ष दिले जात नाही.